सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान दिवसापासून अहमदनगर पुणे साल्लेर किल्ल्याचा एक

त्यांनी ते द्यावं न द्याव हा माझा मुद्दा नाही आणि मी त्याच सुद्धा नाही मी त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही फक्त त्याने जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते वाचला त्यांनी माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचे त्यांचा जे, जे, जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितली तर त्याचा अर्थ असा होतो जाणून बुजून अपमान केलाय मी नाही माफी मागणार मी मगरुर आहे माझ्या अंगात आहे असा त्याचा अर्थ आहे नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी सरकारकडून आपल्याला आश्वासन वगैरे त्यामध्ये आता दे दे। काही नवीन अपडेट आतापर्यंत कारण दहा तारखेपासून परत एकदा उपोषणाला बसता आतापर्यंत काही तुम्हाला नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्यात सरकारकडून काही नव्याने किंवा आपल्या शिकवले करण्यात आलं नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेच्या उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतला असं आम्हाला माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी सूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्याने ओबीसीला आरक्षण दिले त्या कायद्यात दुरुस्ती करून जी सूचना काढली तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेच अध्यादेश कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं म्हणून दहा तारखेला आपण उपोषण केलं. आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडून टीका देखील होतात आता काही पूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते तर तुम्हाला अध्यादेश मिळाला होता तर तुम्ही लाल मोर्चे उत्सव केलं होतं मग आता हे आंदोलन कशासाठी असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करत आहेत नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहे ते आज कधीच असं बोलत नाही परंतु नाशिकला आलं की ते नाशिकचं पाणी त्यामुळे ते नाशिक मध्ये होते तेवढ्या पुरत बोलले असते ना आता ते बदलत पण आता जे तुम्ही आंदोलन करणार कशासाठी म्हणजे काय त्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत जो सगळ्या सोयांचा कायदा आहे ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबाजा म्हणून आम्हाला ते एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरणुपोषण आंतरवाडी सह राज्यातल्या केसेसच्या बाबतच हे ठरलं त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबांच्या फोन आले होते प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात है आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू करावी लागणार ते अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारले आमचा महत्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या सोयांचे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे यासाठी करण्यासाठी न्यायालयात जाण्यासाठी देखील नेते जे आहेत त्यांनी तयारी दर्शवली आहे जर अशा पद्धतीचा सरकारने अध्यादेश दे केला तर त्याला आम्ही न्यायालयात चॅलेंज करू आणि न्यायालयातून रद्द करून आणू अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीरा कोण आहे सगळ्याला माहिती इदलाच इथे पडद्याच्या पाठीमागून काम करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायदेचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते ज्या ज्या पक्षाचा जातो तो पक्षच मोडतो स्वतःचं कुटुंब सुद्धा मुडीत आणलंय त्यांनी असं करून करून सगळे अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंब मध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागा लागला नावीला जण कोणाला पक्ष काढायला वीत कोण त्याच्या छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करत त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो तर नावीला विला ना। मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार आता मंडल कमिशनची सुद्धा आज मंडल कमिशन ज्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली होत त्यांची देखील बैठक घेऊन भुजबळ त्यांनाही मैदानात उतरवण्याची तयारीत आहे चांगली गोष्ट आहे किमान त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले गळाल्याला होता पार हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो आता सरसकट गेलो हो आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळे ते आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलंय की हिव काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचं नाही आम्हाला गोर गरिबाच्या अन्नात माती नाही करायचं पण गोर गरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटक करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोर गरिबांचा वाटू वाट करू नको कारण या तीनदा झालेल्या चौथ्यांदा जर असं झालं तर आमचं नावी लाजे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही त्याच्यामुळं करावं लागणार त्याला नावी लाजे मग आमचं असा याचा अर्थ असा आहे की जर ओबीसीच्या ओबीसीच्या नेत्यांनी जर तुमच्या अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार मग किंवा त्या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बारा हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हातूवर करावा लागणार आहे नावेलाज लागेल तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून द्या तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज केलंय त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकर आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समिती स्टामाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता चौथी वेळेत आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहितीये पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आता आमचा नाव इलाज मग आम्हाला देशात सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय हो <coughs> आरक्षणावरच झाला आपण काय करावं जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो शेडेतच असेल तर काय करावं उत्तरच नाही दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय मध्यस्थी टाकलेत सोयरीक जुळली मोडून टाकलेली दिली मग आता किती दिवस आम्हीच बिगायला लागणार राहायच तू राखा दिवस बिगायला लागणार मग कळन तुला विनंती कशी, केल्या कशी, कशी, विधून के पाठी मग खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या मग आता मत जुळवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जुळवूनच घेत नाही त्याला तर आम्ही काय करू एकदा तू बिदर लग्नात लावून बघ मग तुला करून काच का कसा असतो काही मराठी काही मराठी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष जो आहे तो आता सगळा अजित पवार गटाकडे गेलेला आहे पवारांना संघर्ष करावा लागेल असं म्हणलं जातं एकोणीशे नव्याण्णव साली ज्या स्थापना झाली त्यावेळेला तो संघर्ष जे काही काम आहे त्यांना परत करावा लागला राजकारणात राजकारणातलं कळत नाही दादा मला काही आपलं हे दान का आरक्षणाचं काय काय फक्त राजकारणातलं बदल डेंजर आहे मग लोक ज्या शरद पवारांनी मंडळ आयोग लागू केला किंवा त्याला मदत केली शरद पवारांच्या पक्षाच्या सोळा टक्के आरक्षण गेलो थे। थे। हो आता ते ते नंतर सगळंच मी बाहेर काढायचं ठरवलं कोणी सुट्टी नाही आपल्या कोणालाच कोणाच माप नाही सत्ताधारी असो विरोधी पक्ष असो मी माझ्या समाजाला दैवत मानलेलंय त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो आणि पुन्हा आता दहा तारखेला पुन्हा एकदा मरण हातावर घेतलं मागच्या काही दिवसांपासून काही संघटना असतील किंवा काही मराठा नेते असतील अशा पद्धतीची मागणी आहे आणि जी आहे ती ओबीसी संघर्ष होईल नाही संघर्ष नाही सॉरी संघर्ष नाही होणार परंतु काय असत हे आरक्षण हक्काच हे तुम्हाला राज्यापासून केंद्राच तुम्हाला सगळीकडे त्याचे सुविधा घेता येणार ते टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केलाय दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचा आता सुनावणी घेतो याच्यावर अवलंबून जर ओपन कोर्टात घेतले तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून त्यांना माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काच आहे ना कशाला पळट्याच्या पाठीमागा लागतात आणि तुमच्याच लेकरात तुम्ही वाटवा करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूला चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिकडे जोर जबरदस्ती नाही घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता म्हणजे दिलं तर ते पण आणलंय चारही बाजूला लढतो आणि काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाचे माझे शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले कारण मला या काही चांग थरथर कापत किंवा शरीर साथ देत नाही तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतलाय की आता मरण आलं तरी हरकत नाही परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार आज आपण सप्तशृंगी देवीच्या गडावर देवीकडे तुम्ही काय साकडं घालणार घालतो शेवटचा आता त्यांना साकड्या सुकड्याने काय व्हायना त्यांना मराठीत पाहिजे मुंबईत गेल्यावर कसं साकडं लागलं होतं त्यांना अलीकडेच पळत होते सगळे नेटवर्क जाम झालं पाहिले लोक मोकळं झालं सगळं त्यांचं चलो धन्यवाद 哎，骨头。